स्वस्तात मस्त असे मेकअप प्रोडक्ट्स वापरून सिंपल असा मेकअप आज आपण करणार आहोत. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही सीझन असू द्यात, मेकअप खराब होणार नाही, काळा पडणार नाही, दिवसभर जसं तसं राहील. आपल्याकडे किती मेकअप प्रोडक्ट आहेत, कोणते मेकअप प्रोडक्ट आहेत, त्यापेक्षा महत्वाचं आहे त्याचा वापर कसा करायचा किंवा त्याचे टेक्निक्स काय आहेत. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण अफोर्डेबल मेकअप प्रोडक्ट्स वापरून simple makeup करणार आहोत. ज्यांना मेकअप विषयी खूप काही माहिती नाहीये, नवीनच मेकअप शिकतायत किंवा कोणते प्रोडक्ट कसे यूज करायचे हे माहिती नाहीये, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेकअप आपण हेवी करत असो किंवा सिम्पल करत असो, चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तर मी इथं बायोटेकचं मॉइश्चरायझर वापरतेय. जर तुम्हाला समजत नसेल की कोणतं मॉइश्चरायझर वापरावं तर नेव्हियाचं मॉइश्चरायझर वापरू शकता. जर आपण मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती अप्लाय न करताच मेकअप केला तर आपला मेकअप पॅची, केकी दिसू शकतो. त्यामुळे मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे आणि त्यानंतरच आपण पुढचे आपली जी मेकअपची प्रोसेस आहे ती करायला स्टार्ट करायची, म्हणजे आपला मेकअप एकदम फ्लॉलेस दिसतो. मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर आपल्याला आपली मेकअपची सुरुवात कलर करेक्शन पासून करावी लागते. तर कलर करेक्शनसाठी एक ऑरेंज कन्सिलर आपल्याकडे असावं लागतं. नसलं तरी काळजी करू नका, जर आपल्याकडे एखादी रेड लिपस्टिक असेल त्यापासून सुद्धा आपण कलर करेक्शन करू शकतो. आता तुम्ही म्हणताल कलर करेक्शन करणं गरजेचं आहेच का, तर सगळ्यांसाठी नाही. ज्यांची एकदम फ्लोलेस स्किन आहे, ज्यांच्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल नाहीये, काही पिगमेंटेशन नाहीये, कुठे डाग वगैरे काही दिसत नाही, त्यांनी डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय केलं तरी चालेल. पण ज्यांची स्किन माझ्यासारखी आहे, आता तुम्ही बघितलं तर माझे डार्क सर्कल दिसतात, इथं थोडंसं काळं वाटतं, तर अशा ठिकाणी आपल्याला कलर करेक्शन करावं लागतं. जर आपल्या चेहऱ्यावरती डाग असतील आणि आपण कलर करेक्शन नाही केलं तर जिथे जिथे आपले डाग आहेत तिथे तिथे आपला मेकअप ग्रे पडायला लागतो. तर आज मी रेड लिपस्टिक पासून माझं कलर करेक्शन करते. जर तुमचा खूप जास्त फेअर स्किन टोन असेल तर तुम्ही रेड कलरनी नाही करू शकत, ऑरेंज कलर तुमच्याकडे असावा लागेल. जर माझ्यासारखा स्किन टाईप तुमचा असेल किंवा थोडासा ब्राऊन टाईप असेल ना, तर तुम्ही रेड लिपस्टिकनी केलं तरीही चालेल. जिथे जिथे तुम्हाला वाटते की माझ्या चेहऱ्यावरती काळे डाग दिसत आहेत किंवा डार्क सर्कल आहे तिथे तिथे तुम्ही लिपस्टिक लावून घ्या. किंवा जर तुमच्याकडे ऑरेंज कलर करेक्टर असेल, कन्सिलर असेल, करेक्टर म्हणजे काय तर एक कन्सिलर असतो आणि कन्सिलरचा कलर आपल्याला ऑरेंज कलरमध्ये घ्यायचा आहे, तर तो ऑरेंज कलर घ्यायचा आणि जिथे जिथे आपल्याला डार्क सर्कल आहे तिथे तिथे लावून टाकायचा. जिथे जिथे आपल्याला वाटतंय की इथे माझं थोडंसं डार्क वाटतंय तिथे तिथे लावून घ्या आणि त्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्या. जर तुम्हाला लिपस्टिक तुमच्याकडे ऑरेंज कलरमध्ये असेल तर बेस्टच आहे, ती तुम्ही वापरू शकता. कन्सिलर आपल्याकडे असेल तर बेस्टच आहे, नसेल तर साठीचा ऑप्शन मी तुम्हाला सांगते.
कलर करेक्ट करून झालेलं आहे आपलं. यानंतर यावर डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय नाही करायचं, तर यावरती आपल्याला कन्सिलर अप्लाय करावं लागेल. जर आपण डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय केलं आणि त्याचं कव्हरेज तेवढं नसलं ना तर हे जे करेक्टर आपण लावले ते दिसून येईल, त्यामुळे याच्यावरती आपल्याला कन्सिलर अप्लाय करायचं. कन्सिलरसाठी मी एलेगलचं प्रो कन्सिलर वापरते. खूप जास्त अफोर्डेबल नाहीये, 500 ते 550 रेंजमध्ये मिळून जाईल. पण जर तुम्हाला स्वस्तात कोणतं कन्सिलर हवं असेल तर ओलिव्हियाचे कन्सिलर सुद्धा छान आहेत. इथे माझ्याकडे माझा हा शेड नाहीये, त्यामुळे मी आता एलेगलचं प्रो कन्सिलर वापरतेय. येलो कलर आहे. जर तुम्हाला अफोर्डेबल कन्सिलर हवा असेल तर बेस्ट आहे. याच्यामध्ये पण सगळे शेड मिळून जातील. तुमच्या कलर टाईपमध्ये तुम्ही सिलेक्ट करा. आणि ऑरेंज करेक्टर जरी तुम्हाला हवा असेल तर ओलिव्हियामध्ये तुम्ही परचेस करू शकता, छान आहे. ज्या ज्या भागामध्ये मी करेक्ट केलंय तिथे तिथे मी कन्सिलर वापरून घेतेय. एकदमच खूप जास्त थोड्याच प्रमाणात लावायचं, खूप जास्त लावायचं नाहीये. इथे मी ब्युटी ब्लेंडर घेतला आणि याने ब्लेंड करते, म्हणजे जरी एक्स्ट्रा आपलं कन्सिलर वगैरे लावलं असेल तरी ते कव्हर होऊन जातं आणि नॅचरल दिसतं. हा कन्सिलरचा स्किन टोन सुद्धा माझ्या स्किनपेक्षा थोडासा फेअर आहे, पण मी यावरतून फाउंडेशन अप्लाय करणार आहे, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही आधी फाउंडेशन वापरणार असाल आणि त्यानंतर कन्सिलर लावणार असाल तर तुम्हाला स्किन टोनला मॅचिंग किंवा एक टोन फेअर असा कन्सिलरचा टोन निवडावा लागेल. जर जास्त फेअर वगैरे काही वाटत असेल, कलर आपल्याला मॅच वाटत नसेल तर फाउंडेशनच्या आधी लावून घ्या, म्हणजे तो हाईड होऊन जातो आतमध्ये. करेक्टर झालं, कन्सिलर झालं, आता फाउंडेशन लावून घेऊया. तर मी फॉरेवर 52चं फाउंडेशन इथे वापरतीये. तुमच्याकडे कोणतंही फाउंडेशन असेल ते तुम्ही अप्लाय करू शकता. बिगिनर असाल तर फिटमी फाउंडेशन बेस्ट आहे, त्यामध्येही आपले सगळे शेड आपल्याला मिळून जातात आणि कव्हरेजही छान आहे. पूर्ण चेहऱ्यावरती आता मी फाउंडेशन व्यवस्थित अप्लाय करून घेतेय. ब्रश असेल तर ब्रशने करा किंवा ब्युटी ब्लेंडरने करा, आणि काहीच नसेल हाताने केलं तरीही छान ते ब्लेंड होऊन जातं. थोडंसं आपण गळ्याला पण लावून घ्यायचं, नाहीतर आपला चेहरा वेगळा आणि गळा वेगळा असं काहीतरी दिसेल आणि ते बरोबर दिसणार नाही. त्यामुळे व्यवस्थित गळ्याला, आपल्या कानाला वगैरे फाउंडेशन आपण अप्लाय करून घ्यायचंय. आता बरेच जण संपूर्ण मेकअप छान स्टेप बाय स्टेप फॉलो करतात, फक्त एक करेक्टर वापरत नाहीत आणि इथेच सगळ्यात मोठा आपला घोटाळा होतो. कारण की जर आपण करेक्टर वापरलं नाही तर आपल्या ज्या ज्या ठिकाणी डार्क सर्कल, पिगमेंटेशन वगैरे आहे तिथे तिथे आपला मेकअप ग्रे पडायला लागतो, ऑक्सिडाईज व्हायला सुरुवात होते. कारण की जी स्किनचा खालचा कलर आहे आणि आपण जे करेक्ट कन्सिलर, फाउंडेशन वगैरे लावलंय ते त्याला मॅच होत नाही आणि त्यामुळे तिथे ग्रे पडायला लागतो. आपण म्हणतो की माझा मेकअप काळा पडला, तर ते याच्यामुळे होतं. त्यामुळे जर तुम्हाला छान मेकअप करायचा असेल, दिवसभर जसंच्या तसा ठेवायचा असेल तर करेक्टर चेहऱ्यावरती लावणं खूप जास्त गरजेचं आहे जर तुमच्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन असेल तर. आणि मी तुम्हाला दाखवलं, जर तुमच्याकडे ऑरेंज करेक्टर वगैरे नसेल तर असं लिपस्टिकचा हॅक करून सुद्धा तुम्ही तुमचा मेकअप छान करू शकता. आता आपला मेकअप आपल्याला फिक्स करायचा आहे, त्यासाठी तुम्ही फिक्सिंग पावडर वापरू शकता, कॉम्पॅक्ट पावडर वापरू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते वापरा. मेऑनची कॉम्पॅक्ट पावडर वापरते. मला वाटतं हा ब्रँड सुद्धा आता बऱ्याच जणांच्या माहितीत झालेला आहे. प्रत्येक लोकल जनरल स्टोअरमध्ये तुम्हाला हे कॉम्पॅक्ट पावडर मिळून जातील. आणि आपण आपलं कन्सिलर, आपलं फाउंडेशन याचा जो कलर टोन निवडतो त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे की आपण आपल्या कॉम्पॅक्ट पावडरचा कलर टोन आपल्या स्किन टोनला मॅच होणारा निवडला पाहिजे. कारण की आपण फाउंडेशन, कन्सिलर कितीही छान अप्लाय केलं आणि त्यानंतर त्यावरून आपण कॉम्पॅक्ट लावली तर कॉम्पॅक्ट पावडरचा जो कलर आहे तोच आपल्या स्किनला पूर्ण कलर येणार आहे, आपल्या फाउंडेशनला पण तोच कलर येणार आहे. त्यामुळे कॉम्पॅक्ट पावडरचा जो कलर आहे हा आपल्या स्किन टोनला मॅचिंग असाच आपल्याला निवडायचा आहे आणि त्यामुळेच आपला मेकअप छान होतो. कॉम्पॅक्ट पावडर व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे जे आपण कन्सिलर, फाउंडेशन लावले ते आपल्या चेहऱ्यावरती फिक्स होऊन जातं. आता यानंतर आपण कॉन्टोर करणार आहे. तर कॉन्टोर करण्यासाठी ब्राऊन कलर वापरला जातो. आपल्या चेहऱ्याचा कलर जो कोणता आहे त्यानुसार हा ब्राऊन कलर डार्क किंवा फेंट होत जाईल तसा आपल्याला निवडायचा आहे. तर प्रत्येकाकडे कॉन्टोर पावडर सुद्धा नसणार आहे, तर त्यासाठी मी आज इथं स्विस ब्युटीचा माझ्याकडे आय शॅडो पॅलेट आहे. यामध्ये जो ब्राऊन कलर आहे तोच मी कॉन्टोर करण्यासाठी इथे वापरणार आहे. हा ब्राऊन कलर खूप जास्त डार्क आहे, जर मी डायरेक्ट लावला तर ते खूप नॅचरल वाटणार नाही, त्यामुळे हा थोडासा फेंट कलर आहे आणि हे दोन कलर मिक्स करून मी इथे कॉन्टोर करणार आहे. जर तुमच्याकडे कॉन्टोर करण्यासाठी ब्रश असेल तर त्याने करा, नसेल तर डायरेक्ट हाताने केलं तरी चालेल. मी दाखवते कुठे कुठे आपल्याला कॉन्टोर करायचंय. कॉन्टोर केल्याने आपल्या चेहऱ्याला छान असा शेप येतो, त्यासाठी आपल्याला कॉन्टोर करायचंय. इथे ब्राऊन कलर घेते आणि हा थोडासा मिक्स करून घेते याच्यामध्ये व्हाईट. इथे नाकाला आपल्याला सगळ्यात आधी कॉन्टोर करायचंय, कारण नाकाला कॉन्टोर केल्याने एकदम सरळ नाक दिसतं. जर तुम्हाला कॉन्टोर किटच विकत घ्यायचं असेल तर त्यात क्रीम कॉन्टोर, पावडर कॉन्टोर दोन्ही येतात आणि ते कोणतंही तुम्ही घेऊ शकता, दोन्हीनेही छान फिनिशिंग येईल. व्यवस्थित ब्लेंड सुद्धा करून घ्यायचे. जर आपण नुसती एक रेष ओढून ठेवली तर तेही नॅचरल वाटत नाही आणि काहीतरी आपण चेहऱ्यावरती केले असं दिसून येईल. नाकाला कॉन्टोर केले, आता त्यानंतर आपल्याला इथून कॉन्टोर करायचे. तर आता इथून जे काय कॉन्टोर आहे त्याने आपला चेहरा निमुळता दिसेल तर किंवा ही भाग आत दिसेल. ज्या ठिकाणी आपण कॉन्टोर पावडर लावणार आहे त्या त्या ठिकाणी आपला चेहरा आत दिसणार आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही कॉन्टोर करा जिथे तुम्हाला हवंय. जर तुमचा हा भाग ऑलरेडी खूप आत असेल तर तिथे तुम्ही लावलं तर ते खूप जास्त आत दिसेल. त्यामुळे मी म्हणते इथे लावायचं म्हणून इथेच नाही लावायचं, तुमच्या चेहऱ्याला जिथे सूट होईल तिथे तुम्हाला ते लावावं लागेल. आणि लावल्यानंतर ही व्यवस्थित ब्लेंड करायचे, म्हणजे ते नॅचरल वाटेल, उगाच आपण काहीतरी चेहऱ्यावरती थापले असं वाटणार नाही. बदलला ना शेप माझ्या चेहऱ्याचा. कॉन्टोर करायला मला खूप आवडतं कारण की त्याने एकदम छान असा चेहरा दिसतो. त्यामुळे प्रत्येकाने जर मेकअप तुम्ही करत असाल तर कॉन्टोर नक्की करत जा. त्यानंतर मी इथे थोडंसं उभं कॉन्टोर करते. जर तुमचा उभा फेस असेल तर असं करू नका, गोल जर तुमचा फेस असेल आणि तुम्हाला निमुळता फेस आवडत असेल तर तुम्ही इथे कॉन्टोर करू शकता. आणि त्यानंतर जॉ लाईनला, याने आपली जॉ लाईन स्ट्रेट वाटते. आणि थोडंसं मी इथे लावून घेतेय. मला उभा फेस आवडतो म्हणून मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मला गोल चेहरा आहे आणि उभा चेहरा आवडतो, त्यासाठी मी इथे थोडंसं करते, त्यामुळे थोडंसं उभा दिसतो फेस. यानंतर ब्लशर सुद्धा एक लोकल ब्रँडचा आहे, ओडबो काहीतरी नाव आहे याचं, जनरल स्टोअर मधूनच मी घेतलंय. फक्त आपल्याला मेकअप प्रोडक्ट घेताना खूप जास्त पावडरी असे प्रोडक्ट घ्यायचे नाहीत, लावून बघायचं. थोडंसं क्रीमी जर आपल्याला वाटलं तर तुम्ही घेऊ शकता, त्याने छान मेकअप बसतो. ब्लशर अप्लाय केल्याने ना छान असं फ्रेश वाटतो चेहरा, त्यामुळे प्रत्येकाने ब्लशर अप्लाय केलं पाहिजे. यानंतर आपण हायलायटर अप्लाय करणार आहे. जर दिवसाचा कार्यक्रम असेल आपला तर हायलायटर थोडंसं कमी अप्लाय करायचं आणि रात्रीचा कार्यक्रम असेल तर तुम्ही जास्त हायलायटर अप्लाय केलं तरीही चालेल. हायलायटरने ना चेहऱ्याला शाईन येते, त्यामुळे नॅचरल आपला ग्लोईंग चेहरा दिसतो, त्यामुळे हायलायटर सुद्धा सगळ्यांनी अप्लाय करायचं. इथे गालावरती चीक बोन्स असतात, इथे आपल्याला अप्लाय करायचे आणि तेही व्यवस्थित ब्लेंड करायचे, नाहीतर ब्लेंड केल्यामुळे नॅचरल वाटते कोणतीही गोष्ट.
नाकाला लावायचं, इथे लावायचं आणि त्यानंतर डायरेक्ट शेंड्याला लावायचं. पूर्ण अशी सरळ नाही रेष घ्यायची. ओठांच्या वरती थोडंसं, हनवटीला थोडंसं आणि कपाळावर थोडंसं. या ठिकाणी थोडं थोडंच अप्लाय करायचंय आणि इथे फक्त आपल्याला जास्त हायलायटर यूज करायचंय. यानंतर आणखीन दोन ठिकाणी हायलायटर आपल्याला अप्लाय करायचे, ते तुम्हाला मी इथेच दाखवते. आयब्रोच्या खाली बोटानेच अप्लाय करत जा आणि व्यवस्थित ब्लेंड करायचं, म्हणजे नॅचरल दिसतं. हे हायलायटर सुद्धा मेऑन ब्रँडचंच आहे, स्वस्त आहे, अफोर्डेबल आहे आणि मस्त आहे. त्यानंतर परत आपण स्विस ब्युटीचं आपलं आय शॅडो पॅलेट घेऊया. ब्रशने आय शॅडो अप्लाय करण्यापेक्षा मला बोटाने स्वतःचा आय शॅडो अप्लाय करायला आवडतं आणि पटकन ते ब्लेंड होऊन जातं, म्हणून मी नेहमी बोटानेच आय शॅडो लावते. आता प्रत्येक जण आय शॅडो काय प्रत्येक कार्यक्रमाला लावत नाहीत, पण आय शॅडो आपण एकदम फेंट कलरचे लावले किंवा जे नॅचरल कलर आहेत ते आपण कलर वापरले तर ते उठून दिसत नाहीत की लावले आपण, पण आपले डोळे छान दिसतात. त्यामुळे जे असे कलर आहेत ऑरेंज कलर वगैरे तर ते आपण अप्लाय करू शकतो, त्याने डोळे एकदम छान दिसतात. तर व्यवस्थित त्याला बोटानेच लावून घेते आणि व्यवस्थित ब्लेंड पण करून घेते. डोळ्याच्या खाली सुद्धा आपल्याला जे वरती आपण आयशॅडो लावलाय ते डोळ्याच्या खाली सुद्धा व्यवस्थित लावायचंय, त्यामुळे डोळे एकदम व्यवस्थित दिसतात. जर आपण फक्त वरतीच अप्लाय केलं तर ते बरोबर वाटत नाही आणि ते दिसून येतं की आपण काहीतरी केले, त्यामुळे खाली सुद्धा थोडंसं जे वरती लावलंय आपण आयशॅडो तेच खाली लावायचं. डाझलर कंपनीचा आयलाइनर आहे, जेल लायनर आहे, माझं फेवरेट सुद्धा आहे. मला पर्सनली जेल लायनर लावायला आवडतं, कारण की जरी आपलं चुकलं तरी ते पटकन आपल्याला क्लीन सुद्धा करता येतं. लावल्यानंतर ते एकदा सुकलं की ते खूप जास्त लॉंग लास्टिंग राहतं आणि एकदम डार्क दिसतं, त्यामुळे जेल लायनरच मी प्रत्येक वेळेस वापरते. लायनर लावल्यानंतर डोळे एकदम उठून दिसतात, त्यामुळे जरी तुम्हाला लायनर लावता येत नसेल तरीही तुम्ही थोडीशी प्रॅक्टिस करा, जमून जातं, सोपं आहे. फक्त सुरुवातीला आपल्याला भीती वाटते, त्यामुळे आपल्याला ते लावता येत नाही, पण तुम्ही 2-3 वेळा ट्राय केलं तर जमून जातं. आणि आपण दुसरा काही makeup नाही केला, फक्त लिपस्टिक आणि आयलाइनर लावलं तरी आपला चेहरा खूप छान दिसतो.
आयलाइनर लावताना आपल्याला सुरुवातीला थोडी थिन लावायचे आणि त्यानंतर शेवटी ब्रॉड करून घ्यायचे, त्यामुळे डोळ्यांना असा शेप येतो. ब्लू हेवनचा मस्कारा आहे, वॉटरप्रूफ नाहीये पण टिकतो दिवसभर. संपूर्ण मेकअप आपला इथे करून झालेला आहे, फक्त लिपस्टिक लावायची बाकी आहे. तर इथे मी इनसाइड कॉस्मेटिकची ही लिपस्टिक वापरतेय, मॅट लिपस्टिक आहे आणि याच्यामध्येच इनसाइडची थोडीशी ब्राऊन शेडची लिपस्टिक मी मिक्स करते. तर इथे आपला मेकअप करून तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे मेकअप फिक्सर असेल तर यावरतून अप्लाय करा, नसेल तरीही काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मेकअप कसा टिकवायचा हे जाणून घ्यायचं असेल तर त्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेली आहे, तुम्ही नक्की बघा, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. हा अफोर्डेबल मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.